पुण्यातील बोपदेव घाटामध्ये अपघाताचं प्रमाण वाढलंय. बोपदेव घाटातील वळणावर दुचाकी अपघातांची मालिका सुरू आहे. राडारोडा आणि खडी न उचलल्यानं दुचाकी आता स्लीपही होत आहेत. वाढत्या अपघातामुळे प्रवाशांचा जीव धोक्यात आलाय. वाहनांचं सुद्धा मोठं नुकसानही होत आहे. पुण्याहून सासवड, जेजुरी, बारामतीकडे जाताना हा बोपदेव घाट लागतो. मात्र त्याच घाटाची आपण ही अवस्था बघू शकतोय. या वळणावर दुचाकी अपघातांची मालिका ही सुरूच असल्याचं बघायला मिळतंय. पहिला अपघात, दुसरा अपघात आणि तिसरा अपघात या तिघाही अपघातांची आपण ही दृश्य बघू शकतोय. बोपदेव घाटामध्ये अपघाताचं प्रमाण सातत्यानं वाढत आहे. याच घाटातील वळणावर दुचाकी अपघातांची मालिका ही सातत्यानं सुरू आहे.
पुण्यातल्या बोपदेव घाटात अपघातांचं प्रमाण वाढतं आहे. आत्ताही आपण बघतोय समोरच्या बाजूला एक दुचाकी वळणावरून पुढे जात असताना सटकली, कारण खाली मुरुम जो आहे, बारीक खडी जी आहे ती अजूनही रस्त्यांवर तशाच पद्धतीनं पडून आहे आणि त्यामुळे सतत या ठिकाणी काही तासाच्या अंतरानं जेव्हा गाड्या पुढे जाण्याचा प्रसंग येतो तेव्हा अपघाताच्या घटना घडताना आपल्याला दिसतात. रस्त्यांवर ही जी आपल्याला बारीक बारीक खडी या ठिकाणी दिसते ती रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर बाजूला करण्यात आली नाही, साफ करण्यात आली नाही आणि त्यामुळे या वळणावर बोपदेव घाटात सतत गाड्या घसरून पडताना आपण पाहतो. लोकांना जखमा देखील होतात, गाड्यांचं नुकसानही होतंय. मात्र रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर हा रस्ता स्वच्छ करणं, अर्थात डागडुजी झाल्यानंतर जो काही राडारोडा आहे, जी काही बारीक खडी आपल्याला रस्त्यांवर दिसते ती बाजूला करणं, स्वच्छ करणं हे जे काम अपेक्षित आहे ते या ठिकाणी झालं नाही आणि त्याचाच हा परिणाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. खरं म्हणजे वेगवेगळ्या वळणांवरती अशीच बोपदेव घाटात परिस्थिती आहे आणि त्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढताना दिसतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे, मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.
तरी दृश्य आपण बघू शकतो, हा पहिला अपघात आहे. बोपदेव घाटामध्ये वळणावर या दुचाकी अपघातांची मालिका सुरू आहे. हा तिसरा अपघात होताना बघायला मिळाला. याच वळणावर खरं तर खडी आहेत ज्या उचलल्या गेल्या नाहीत आणि त्यामुळे ज्या गाड्या आहेत, दुचाकी आहेत त्या स्लिप होत आहेत आणि या ठिकाणी सातत्यानं अपघात घडतायत असा आरोप वाहन चालकांनी केला आहे.